नमस्कार सर्वांना. आमच्या अकलूज गावचे माननीय श्री धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील साहेब यांनी मला माझ्या नवीन वेबसिरीजसाठी आर्थिक मदत केलेली आहे आणि आपले अकलूज गावमधील अकलाई विद्यालय अकलूज येथील शिक्षकांनी पण वर्गणी करून मला मदत केली आणि आपले जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा मुली नंबर एक या अक या शाळेच्या पण शिक्षकांनी मला आर्थिक मदत केली. एकूण मदत अ, बरीचशी जमली. आणखी थोडेसे काही इकडून तिकडून मदत घेऊन वेब सिरीज नवीन चालू करणार आहे. तर अ, ह्या सगळ्या कष्टातून ही वेब सिरीज सगळ्यांसमोर आलीच पाहिजे. सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचा सपोर्ट आणि सगळ्यांचं य श्रेयस ह्या वेबसिरीजला लागलेलं आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी भरभरून साथ दिल्याबद्दल आणि इथून पुढं पण साथ देण्यासाठी खरंच मनापासून आभार व्यक्त करते. Thank you. बघत राहा आपली वेब सिरीज.